तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तारीख फिक्स झालेली आहे. त्यांचे जे पैसे येणार आहेत तीन हजार ज्यांना ज्यांना मिळाले आहेत त्यांना पंधराशे रुपये या सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार आहेत. पण ती कोणती तारीख आहे ज्या तारखेपासून त्यांना ते पैसे मिळणार आहेत? आणि लाडक्या बहिणींना खूप मोठा धक्का बसलेला आहे. चाळीस ते बेचाळीस लाख महिलांना पैसे मिळणार नाही आहेत. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास आहे ज्यांचे अप्रुव्हल आलेले सुद्धा आहेत किंवा ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत जुलैमध्ये म्हणा की ऑगस्टमध्ये म्हणा की आता सप्टेंबरमध्ये सुद्धा त्यांनी फॉर्म भरणे चालू केलेले आहेत. त्यांच्यासाठी ही खूप मोठी एक धक्कादायक गोष्ट आहे की त्यां त्यामधले हे जे ज्यांनी अर्ज भरलेले आहेत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या सर्व महिन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेले आहेत आणि त्यांचे रिव्ह्यूमध्ये आहेत किंवा पेंडिंगमध्ये आहेत आणि त्या सर्व महिलांना ज्यांनी ज्यांचे तीन हजार रुपये आलेले आहेत आणि आता जे पंधराशे रुपये आहेत ते यायचे आहेत, या सर्वांना मिळून जे बेचाळीस लाखच्या आसपास महिला आहेत त्यांना खूप मोठा धक्का आहे. आणि तो कोणता धक्का लागलेला आहे ते मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. या चॅनलवर मी तुम्हाला लाडकी बहीण संबंधित असेच अपडेट देत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जाऊया आपल्या व्हिडिओकडे आणि बघू की काय नेमकी ही बातमी. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रभर खूप चर्चेत आहे सध्या आणि पंधराशे रुपये प्रति महिना हे हे जे आहे पंधराशे रुपये हे प्रत्येक महिलेला देण्यात येत आहे. मागचे दोन जे टप्पे आहेत त्यामध्ये तीन हजार रुपये प्रत्येक महिलेला आलेले आहेत, ऑगस्टमध्येच आलेले आहेत रक्षाबंधनच्या वेळेस. आणि त्याच्यानंतर एकोणतीस ऑगस्टला हा दुसरा टप्पा देण्यात आलेला आहे तीन तीन हजार रुपयांचाच. पण मात्र आता ज्यांना पैसे मिळाले नाहीत अजूनही आणि त्याच्यानंतर या सप्टेंबर महिन्यामध्ये पंधराशे रुपये ज्यांना तीन हजार मिळाले त्यांना पंधराशे रुपये आणि ज्यांना नाही मिळाले त्यांना साडेचार हजार रुपये असे टोटल असं द्या देण्याचं त्यांचं वृत्त होतं. पण धक्कादायक बातमी ही होती की सप्टेंबर महिन्यामध्ये जे फॉर्म भरतील त्यांना जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे तीन हजार रुपये मिळणार नाहीत. तर सप्टेंबर महिन्यापासून ज्यांनी जे फॉर्म भरलेले असतील त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचेच पंधराशे रुपये पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्यात त्यातसुद्धा आणखीन एक धक्कादायक गोष्ट अशी आहे की चाळीस ते बेचाळीस लाख महिलांना पैसेच मिळणार नाही आहेत.
तुम्ही हे जे तारीख मी सांगणार आहे पुढे, जे तिसऱ्या टप्प्यातली तारीख आहे त्या तारखेला बेचाळीस कमीत कमी बेचाळीस लाख महिलांना त्यांचे पैसे मिळणार नाही आहेत. तर ते त्या बेचाळीस लाख महिला कोणत्या आहेत, कोणत्या असतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ छोटा बनवतो पण तुमच्या माहितीसाठी आणि नक्की चांगला राहील हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जर फॉर्म भरलेले असतील, तुमचे पैसे जर आलेले नसतील, तुमचे फॉर्म पेंडिंगमध्ये असतील, रिव्ह्यूमध्ये असतील, तर त्यांच्यासाठी ही बातमी आहे. त्यांनी त्यांचं स्टेटस चेक करायचं आहे. हमेशा रेग्युलरली त्यांचं स्टेटस चेक करत राहायचं आहे की तुम्हाला काय नेमकं त्या स्टेटसमध्ये दाखवत आहे, रिव्ह्यू आहे का, पेंडिंग आहे का, असेल तर कशामुळे आहे हे चेक करा. तुम्ही तुमचा काही फॉर्म चुकला का, किंवा तुमचे जे कागदपत्र आहेत ते तुम्ही व्यवस्थित अपलोड केले नाही आहेत का, किंवा कोणतं जर डॉक्युमेंट्स आहेत तुम्ही अर्धवट किंवा तुमचे जे फोटोकॉपीज असतात, जे झेरॉक्स असतात हे व्यवस्थितपणे स्पष्ट काढलेले नाही आहेत का हे चेक करा. ते चेक करून जर काही गडबड असेल तर ते व्यवस्थित दुरुस्त करा आणि तो रिसबमिट करा फॉर्म. तर बेचाळीस लाख महिला कोणत्या हे मी तुम्हाला सांगतो. त्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकी कोणती तारीख सप्टेंबर महिन्याची ठरलेली आहे की ज्या तारखेला तुमचे पैसे येणार आहेत. बेचाळीस लाख महिलांना तर येणार नाहीत, ते मी तुम्हाला सांगतो कोणत्या, पण ज्यांना येणार आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे की सप्टेंबर सप्टेंबर महिन्याची चौदा तारीख चौदा तारखेला हा एक समारंभ होणार आहे. त्या समारंभाच्या अगोदरपासूनच तेरा चौदा तारखेपासूनच सप्टेंबर महिन्याच्या तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर ही एक आनंदाची बातमी आहे की तुम्हाला चौदा तारखेच्या आतमधूनच पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. पण धक्का असा आहे त्या लाडक्या बहिणींना की ज्यांचे अजून आधार सीडिंग झालेले नाही आहे, ज्यांचा आधार बँकेसोबत लिंक झालेलं नाही आहे, त्यांना पैसे मिळणार नाही आहेत. ही एक धक्कादायक गोष्ट येत आहे समोर. सूत्रांनी सांगितल्यावरून हे सांगत आहे की ज्यांचे आधार सीडिंग बँकेला झालेलं नाही आहे अजूनही, तुम्ही सीडिंग चेक करा. आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे की आधार सीडिंग कसं चेक करायचं असतं आणि त्याच्यानंतर आधार सीडिंग कसं करून घ्यायचं असतं, हे याचासुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही चेक करून घ्या. तर ज्यांचे आधार लिंक बँकेसमोर सोबत नाही आहेत किंवा आधार सीडिंग झालेलं नाही आहे अशांना धक्का आहे. अशा बेचाळीस लाख महिला त्यांनी डिटेक्ट केल्या आहे की ज्यांचं आधार सीडिंग झालेलं नाही अजूनही. तुम्हाला लवकरात लवकर बँकेमध्ये जाऊन आधार सीडिंग करून घ्यायचं आहे आणि आधार सीडिंग झाल्यावरच तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. तर जर तुमचं आधार सीडिंग चौदा पंधरा तारखेपर्यंत किंवा बारा तेरा तारखेपर्यंत झालेलं नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. ही एक धक्कादायक गोष्ट तुमच्यासाठी आहे. तर म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की तुमचं आधार सीडिंग हे आधी करून घ्या आणि चेक करा आधार सीडिंग झालं की नाही झालं. आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं पाहिजे, ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक खातं जर तुम्ही दुसरं कोणतंही जोडलं असेल तरी चालेल, पण आधार सीडिंग ज्या बँकेची आहे त्या बँकेत तुमचे पैसे येणार आहेत. ते आ तुम्ही बँक जोडण्याची कटकटीत लागू नका की आपण जुनं दुसरं बँक खातं दिलं होतं बा, मग आणखीन आपल्याला नवीन खातं काढून दुसरं हे करायला, तर त्याच्या झंझटीमध्ये पडू नका. पण फक्त आधार सीडिंग, तुमचे जर दोन खाते असतील तर आधार सीडिंग नेमकं कोणत्या खात्याला जोडलेलं आहे ते चेक करा आणि त्याच खात्यात तुमचे पैसे येतील. आधार सीडिंग ॲक्टिव्ह असलं पाहिजे. जर तुमचं आधार आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत यावेळेस. म्हणजेच तुम्ही त्या बेचाळीस लाख महिलांच्या यादीमध्ये आहात. म्हणून तुम्हाला सांगत आहे की ज्यांचे ज्यांचे आधार सीडिंग राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर आधार सीडिंग करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.